नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलचं नाव प्रशांत बुरकुल आणि रुपाली रेसिपी. तर आज मी इथे बनवणार आहे आपले जिलेबी, म्हणजे आमच्या इकडं नाशिक भागात शेंगोळे म्हणतात त्याला. ते आपलं काय म्हणतात त्याला, हे हुल हुलगं आहे आमच्या इकडं, याला कुळीत म्हणतात. हे हुलग्याचं पीठ आहे, याच्यात गहू मिक्स आहे. आणि इथे मी वाटण घेतलं, याच्यात शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर याचं वाटण आहे. तर आता हे वाटण याच्यात टाकून पीठ मळून घ्यायचं घट्ट, आपण चपातीला मळतो तसं. मीठ टाकाय मीठ पण व्यवस्थित टाकायचं मापाने. बाकी पुढची रेसिपी मी दाखवते कशी बनवते मी ते. बघा, मी असं पीठ मळून घेतलेलं आहे, आपल्या चपातीसारखं मळायचं. आणि आता प्रोसेस दाखवते मी याची, कसे वळायचे काय व्यवस्थित. तर हे बघा, मी इथं पोळपाटाला तेल लावलं आणि हा आपला छोटा एवढा एवढाच गोळा घ्यायचा आपला, एवढंच ते बघा, असं असं वळायचं. हात ओले माझे त्याच्यामुळे तसं वाटते. ते व्यवस्थित दोन्ही हातांनी वळायचे. ते आता माझ्या हातात मोबाईल असल्यामुळे तसं होतं. तर हे बघा, हे बघा, सगळे हे जेवढं पीठ आहे ना हे असं वळायचे आणि फक्त एवढं एवढं असं कालवण्यासाठी ठेवायचं त्याच्यात. हे बघा, असं असं वळायचे.
थोडं मोठं कर मम्मी, थोडं मोठं कर.
हां हा म्हणतोय थोडे मोठे कर. <laughs> बरं, थोडे मोठे करते. हां चला, तर निम्मे वळून झाली की मग मी दाखवते.
असं.
आहे ग्रीन, हे ते रेड दाखवत आहे ग्रीन. तर झालं का अभ्यास होत नाही?
हां हे बघा, तुम्हाला बनवून दाखवते मी कसे बनवायचे. हर्ष वरडू नको.
पप्पा, पप्पा गाडी कोणती पाहिजे? मला पाहिजे पण तिथे जॉनी जॉनी पप्पा नाही तिथं तिथे दे.
हे बघा, असं मी बनवले आणि एवढे बनवून झाले माझे. आता हे एवढे एवढे राहिले अजून.
बाबा,
आता हे बनवणार एवढे, मग त्यानंतर दाखवते कसे शिजवायचे काय.
बाबा आणि बाबा आणि नाही.
तर हे बघा, सगळे बनवून झालेले आणि हे पीठ ठेवले कालवून टाकण्यासाठी. आता आदन ठेवणार आहे, नंतर टाकायच्या वेळेस दाखवते तुम्हाला. आदन आल्यानंतर आदनामध्ये टाकायचं तेल आणि मीठ. एक तर हे बघा, इकडे चूल पेटवली, आता आदन ठेवणार आहे.
तर हे बघा, पातेलं ठेवलं आहे आता, त्याच्यावर पाणी उकळलं की मग त्याच्यात तेल आणि मीठ टाकायचं आणि मग जे आपण शेंगोळे बनवले ते टाकायचे आणि जे पीठ ठेवलं आहे ते नंतर थोडीशी उकळी आली का, थोडं शिजत आले का मग ते गरम पाण्यामध्ये मिक्स करून मग ते पण पाणी टाकायचं त्याच्यात.
मध्यम मध्यम
छान लागते चुलीवरचं अजून छान लागतं, त्याच्यामुळे चुलीवर करतो आम्ही.
मागणी मागल्या.
आपले बा डाळबट्टी वगैरे सगळं चुलीवर करतो आम्ही. परत शेंगोळे, आमच्या नाशिक भागात त्याला शेंगोळे म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात नक्की सांगा. हे बघा, छानपैकी चूल पेटली आता, होतील पटकन. टाकायचे वेळेस दाखवतो तुम्हाला कसं टा व्यवस्थित टाकायचे. तर आता याच्यामध्ये मी मीठ टाकलं आहे, आता तेल तेल टाकणार आहे.
मग मग ते सगळे सांगत.
तीन चारचा आपले पोहे खायचे चमचे असतात ते टाकायचे. आणि आता उकळी म्हणजे मीठ टाकल्यामुळे शांत झालं आहे ते पाणी. तर आता त्यामध्ये हे जे आपण शेंगोळे बनवून घेतलेले ते टाकणार आहे आणि हे पीठ नंतर कालवून टाकणार आहे. चूल पण पेटली छान. आपण ही अशी एक एक टाकून घेणार आहे याच्यात, एक एक दोन दोन जेवढे मोकळे भेटेल तेवढे टाकायचे. याचे थोडे कष्ट आहे पण खायला चांगले लागतात,
चॉकलेट संपले, चॉकलेट संपले.
बनवायला टाईम लागतो. मला पाऊण तास गेला एवढे बनवायला, एकटी होते त्यामुळे.
आता म्हणजे काम मोडी खांबा चॉकलेट आहे. पप्पा मला चॉकलेट खायची. पप्पा मला चॉकलेट आहे.
तर हे असे सगळे मोकळे करून टाकायचे. चला तर टाकून घेते मी आणि नंतर दाखवते तुम्हाला. हे बघा, सगळे असे टाकून घ्यायचे, हे थोडेसे शिजू
छोटी हा छोटी छोटी काय लावायची बाई.
दीदीची होती
द्यायचे.
दीदीची होती, आता दादाची पण.
त्यानंतर आपण जे पीठ घेतलं आहे ना याच्यात आहे ना मी हे जगामध्ये पाणी काढून घेतलेलं आहे.
होती ती खबर त्याला त्याला खबर ती आजी नानी होती.
तर हे बघा
कोणी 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 खराब केली?
एवढं पाणी हे टाकून ठेवायचं गरम, म्हणजे पीठ थोडंसं मोकळं होतं आणि आपल्याला थोडं पाणी नॉर्मल कोमट झालं की मग पीठ व्यवस्थित कालवता येतं.
ती पार्टी टाकली. ती टांगावला माती टाकली खालीच मार तिकीट मारताना
आणि त्यानंतर आता इकडे बघा, हे लगेच नाही हलवायचे, हे पाच मिनटं चांगले थोडेसे शिजू द्यायचे, त्यानंतर हलवायचे चमच्याने म्हणा उन्हातलीने म्हणा. तर आता हे कालवायच्या वेळेस दाखवते तुम्हाला. हे बघा कशी उकळी यायला लागली.
हे बघ, अर्धा दिला तो म्हणतो.
आपोआप असे वरती येते, मग त्यानंतर थोडेसे हलवायचे फक्त. अजून पाच मिनिटं असे शिजू द्यायचे. त्यानंतर जे आपण हे घेतलंय मग नंतर आपण कालवून टाकू त्यामध्ये. खूप छान लागते, एकदा नक्की करून बघा, खायला मस्त लागतं.
मी जातो.
इकडं करा, माझ्याकडे खाली.
वा बाबा ठुकू, बाबा ठुकू ठुकू.
हे बघा, तरी पीठ आपण आता असं कालवून घेणार आहे. खाली करा जरा, दिसत नाही. हां, हे बघा, ही पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची या पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये
बाई का ना दे ना हातात ना दे ना दादा हे दे ना खायला नाही.
व्यवस्थित मिक्स, त्याच्या गाठी नाही राहायला पाहिजे, मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित.
ओला ओला मोठं मोठं
हा शांत बस.
बोलतो ना, ओला मोठं ओला मोठं काय केलं?
हो हो, असू दे, शांत बस.
ओला मोठं खाऊन घेतलं खाऊन घेतलं.
गप, आपला व्हिडिओ चालू ना, आवाज नाही करायचा.
हे ना हे ना ना मला खाऊन काय नाही तिथे ठेवून कडं मग कडं होतं.
त्याच्या गाठी व्यवस्थित अशा हे करून घ्यायचं, नाही तर रस्सा तयार होत नाही आपला व्यवस्थित.
मग असं ना असं असं ना असं असे ग त्याला पाहिजे.
तर हे बघा, आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे.
पप्पा हे ना हात, हे हात द्या ना तुमच्या हातात.
आता हे आपण त्याच्यात
खाऊ नको कर ओ, खाऊ नको खाऊ नको.
आणि आता एवढ्याच पाण्यात छान शिजू द्यायचं. हे जे पाणी थोडंसं हात धुण्यासाठी घेतलं, गरम आहे अजून. आणि जी परात आपण घेतली तेवढी धुवून टाकायची.
खाऊन घेतलं. चॉकलेट.
तर बघा आता एवढंच पाण्यात व्यवस्थित शिजू द्यायचं. आता जे पाणी आपण म्हणजे आपण जे पीठ मिक्स करून टाकले त्याच्यामुळे छान आता त्याला कलर येईल.
हो.
हे बघा शिजायला सुरुवात झालेली आहे ती, त्यामुळे असे तुटतात मध्ये मध्ये. तर आता याला जास्त हलवायचे नाही, जास्त हलवले की ते तुटून जाणार, त्यामुळे फक्त पाच मिनटं शिजू द्यायचे, मग थोडे हलवायचे, असं करायचं, खालीवर करायचे फक्त. आणि जाळ व्यवस्थित लावायचे, एवढं जाळ ठेवायचं म्हणजे उतू जात नाही. तर हे बघा आपले किती छान शिजलेले दाखवते तुम्हाला,
मम्मा भूक लागली.
घट्ट झालेले एकदम. ते आता उजेडामध्ये असं दिसतंय थोडासा लालसर कलर येतो त्याला, छानपैकी शिजलेले आपले. हे बघा आता हे खाण्यासाठी रेडी. हे बघा, हे बघा, एवढे होतात. जास्त हलवले नाही की मग ते तुटत नाहीत. नक्की बनवून बघा. चल चला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन असाल तर लाईक करा. चला तर बाय बाय, नक्की बनवून बघा.
बाबा गोळी करी. बाबा अभी हे काय?